नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीच्या महानगरपालिकेतील प्रश्नांना आजपर्यंत कोणीही योग्य न्याय दिलेला नसल्यामुळे आज सांगली मिरज कुपवाड नागरिक संघटनेच्या वतीनं जनतेसाठीचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. यामध्ये आजपर्यंतचा सर्व वीस वर्षांचा नागरिक प्रश्नांचा आढावा घेण्यात आलेला आहे. आता या आढाव्यामध्ये मग तो कुठल्याही पक्षाचा अथवा अपक्ष असो, सर्व उमेदवार इच्छुक आहेत त्यांना जाब विचारण्याची संकल्पना या जाहीरनाम्यातून नागरिक संघटनेनं केल्याचे दिसून येते. LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची पंधरा जानेवारीला इलेक्शन होत आहे. त्यानिमित्तानं आम्ही सांगली शहरातल्या अनेक नागरिकांशी संवाद साधून एक जनतेचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये महापालिकेचे जे अनेक घोटाळे झालेले आहेत, आत्तापर्यंत सगळ्याच राजकीय पक्षांनी महापालिकेची वाट लावली आहे, त्या सगळ्यांच्या घोटाळ्यांचा पंचनामा आणि विकासाचा कार्यक्रम काय आहे, आमच्या नागरिक संघटना आणि नागरिक विकास आघाडीनं काय त्यांचा उद्देश आहे हे सांगणारा आमचा जाहीरनामा आहे. विशेषतः महापालिकेचा जो भ्रष्टाचारामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की महापालिकेचं ऑडिट झालेलं आहे आणि त्याला महापालिकेचे पंधराशे कोटी रुपये हे वसूल पात्र रकमा आहेत आणि त्याचा निर्णय वीसशे पंधरा साली लागला आहे. आज तागायत महापालिकेनं त्याचा एक नवा पैसा सुद्धा वसूल केलेला नाहीये. दुसरी गोष्ट, वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेत महापालिकेनं बेकायदेशीर महापालिकेनं बेकायदेशीर ठेवलेले तीनशे पंच्याऐंशी रुपये ते बुडालेले आहेत. ते पैसे वसूल करायच्या ऐवजी विद्यमान भाजप सरकार, भाजपच्या लोकांनी त्यांनाच पार्टीत घेतलं आणि हे पैसे कसे वसूल होणार नाहीत याच्याकडं त्या सत्तारूढ लोकांचा कल आहे. त्याच्या विरोधात आम्ही लोकांना जनजागरण करत आहोत आणि त्यामुळं लोकांनी अशा उमेदवारांना निवडावं की जे आपल्या किमान पाच वर्ष त्या त्या पक्षाशी प्रामाणिक राहतील, जनतेची सेवा करण्यासाठी जो आमचा जाहीरनाम्यात आम्ही उल्लेख केला आहे त्याच्याशी प्रामाणिक राहतील. इतकंच नाही, आम्ही एक शपथपत्र घेतलेलं आहे. प्रत्येक नागरिकांनी हे आपल्या उमेदवारांकडनं शपथपत्र घ्यावं की आपण या शपथपत्राला अनुसरून राज्य येणाऱ्या पाच वर्ष कामकाज करू आणि तरच आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहोत. नागरी विकास आघाडीचेही काही आठ ते दहा आमचे नगरसेवक पदासाठी आत्ता उमेदवार आहेत. आणखीन काही जे काही चांगले उमेदवार आम्हाला मिळतील वेगवेगळ्या पक्षाचा, आम्ही पक्षभेद नाही. उदाहरणार्थ सांगतो की महापालिकेमध्ये भारत भारतीय जनता पक्षाचे एक अतुल माने म्हणून आहेत आणि दुसरे अनेक असे हनुमंतराव पवारांसारखे लोक आहेत. अशा लोकांना आम्ही बिनधास्त पाठिंबा देणार आहोत. ते कुठल्या पक्षाचे आहेत याच्याशी आमचा संबंध नाही. चांगल्या लोकांना लोकांनी निवडून द्यावं, लोकांनी कुणाकडनं पैसे घेऊ नयेत आणि आपलं मत विकू नये म्हणून आम्ही हा जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. सगळ्यात गंमत म्हणजे आज आपले पंतप्रधान सर्व दूर देशभर सांगतात की भ्रष्टाचार मुक्त भारत आम्ही करू. त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सांगली महापालिकेत भ्रष्टाचार मुक्त करण्याचं आम्ही लोकांना सांगत आहोत. तरच तुम्ही खऱ्या अर्थानं आपली महापालिका चांगला कारभार करेल, एक आदर्श महापालिका महाराष्ट्रात असावी या उद्देशानं आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. त्याला नागरिकांनी भरघोसपणे पाठिंबा द्यावा आणि प्रत्येक उमेदवाराकडनं शपथपत्र भरून घ्यावं अशी आम्ही सगळ्यांना आपल्या आपल्या वतीनं जाहीर विनंती करत आहोत.